रस्त्यांवरील 85% अपघात मानवी चुकांमुळे होत असून या चुकांवर पायबंद घालण्यासाठी शासन स्तरावर अभ्यास केला जात आहे. अपघातानंतर पहिला तास महत्त्वाचा असून त्यात मदत मिळाली तर बरेच मृत्यू कमी होतात, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी रस्ता सुरक्षा अभियानाच्या उद्घाटनाप्रसंगी केला आहे.
रस्ता सुरक्षामध्ये फार महत्त्वाचं आहे आणि तुम्ही आम्हाला ते हेल्मेटची लहानशी प्रतिकृती भेट दिली, ती अतिशय सुंदर दिली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. मगाशी सगळ्यांनी दरवर्षी 1 ते 1.5 लाख लोक मृत्युमुखी पावतात रस्ते अपघातात आणि त्याच्यापेक्षा दुप्पट लोक कायमस्वरूपी अपंग होतात. हे आकडे फार भयावह आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात वार फ्रंटलाही लोक दगावत नाहीत, एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठमोठ्या आजारांमध्ये कोणी दगावत नाही. आणि जर कधी या दगावणाऱ्यांमध्ये जर कधी तरुणांचं पर्सेंटेज 50% जास्त असेल तर ही परिस्थिती फारच कठीण आहे. आणि म्हणून रस्ता सुरक्षामध्ये जे जे काही स्टेक होल्डर्स आहेत, म्हणजे अगदी सुरुवातीपासून रस्ते बनवणारे इंजिनियर्सपासनं, त्यांचे डिझाईन करणारे इंजिनियर्सपासनं, मोटर कंपन्या तेव्हा मोटर जे डिझाईन करतात ते प्रवासी जनता म्हणून काय त्यांचं अभिप्रेत आहे त्यांच्याकडनं रस्ता सुरक्षेसाठी, ते या सगळ्या स्टेक होल्डर्सने सहभाग झाला तर आपण हे रस्ते अपघात निश्चितच कमी करू शकतो. त्याचं कारण असं आहे, याच्यात 85% अपघात मानवी चुकांमुळे होतात.
34व्या रस्ता सुरक्षा अभियानाचं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात उद्घाटन करण्यात आलं आहे. 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान वाहतूक नियमांविषयी विविध ठिकाणी विविध उपक्रम राबवले जाणार आहे. त्या माध्यमातून वाहतूक नियमांची जनजागृती केली जाणार आहे. वाहतूक नियमांची जनजागृती केल्यानं बऱ्याच अपघातात प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करत करण्यात आली आहे. पुढे मान्यवरांचा सत्कार करत रस्ता सुरक्षा मार्गदर्शक पुस्तिकेचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन देखील करण्यात आलं आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल कदम यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं आहे. पुढे महिलांना हेल्मेटसह रस्ता सुरक्षा मार्गदर्शन पुस्तिकेचे वितरण करण्यात आलं आहे. यावेळी मान्यवरांनी अपघाताचे प्रमाण रोखण्यासाठी वाहतूक नियमांविषयी सखोल असे मार्गदर्शन केलं आहे.
देशात जेव्हा आपण पाहतो आकडे, तर जसं नवले साहेबांनी सांगितलं की खूप मोठ्या संख्येने अपघात होतात, काही लोक मृत्युमुखी पडतात. त्याच्या मुख्य दोन कारण जर पाहिलं तर एक तर आपली जे रोड कंडिशन किंवा रोडवर जे आपले जे काही डेव्हलपमेंट्स असायला पाहिजे टू प्रिव्हेंट ऍक्सिडेंट्स, ते आपण डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो आणि ते नसल्यामुळे कधी कधी ऍक्सिडेंट्स होतात. आणि दुसरी गोष्ट आहे रोड युजर बिहेवियर, म्हणजे जे लोक आपण आपले जे नागरिक आहेत जे रोड वापरतात त्यांचे जे बिहेवियर आहे रस्त्यावर ते व्यवस्थित नसल्यामुळे काही ठिकाणी ऍक्सिडेंट्स होतात. या दोन्ही गोष्टीवर काम करण्याची गरज आपल्याला आहे. विशेष करून रोड इम्प्रुव्हमेंटसाठी आपल्या जिल्हा स्तरावरची एक कमिटी असते, राज्य स्तरावरची ही कमिटी आहे, इनफॅक्ट सुप्रीम कोर्टची स्तरावरची ही एक कमिटी आहे टू प्रिव्हेंट ऍक्सिडेंट्स. त्याच्यामध्ये आम्ही नियमित बैठक घेत असतो. कुठे कुठे ब्लॅक स्पॉट्स आहेत, कुठे कुठे संवेदनशील ठिकाण आहे जिथे आपल्याला ऍक्सिडेंट्स मागच्या काळामध्ये झालेले आहेत आणि आपल्याला काही सुधारणा त्या ठिकाणी करायचे, त्याचा आपण आढावा घेतो. आणि त्या ठिकाणी नियमित समजा रंबल स्ट्रिप्स टाकायचे, काही गतिरोधक टाकायचे, काही साईन्स टाकायचे, काही सायनेज त्या ठिकाणी डेव्हलप करायचे, काही रिफ्लेक्टर्स त्या ठिकाणी टाकायचे, या प्रकारचे सुविधा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो, जेणेकरून नागरिकांना आणि जे प्रवासी आहेत त्यांना आपण सुरक्षित ठेवू शकतो.
जागरूकता यावी यासाठी पूर्वी हा एक सप्ताहाचा कार्यक्रम घेतला जायचा, परंतु वारंवार घडलेले अपघात, वाहनांची संख्या, त्याच्यानंतर निष्काळजीपणा जो काय वाहन चालक रस्त्यावर बाळगतात याकरता तो नंतर 15 दिवसावर आला आणि तरी देखील यामध्ये खूप काही असा फरक पडत नाही हे लक्षात आल्यानंतर यावर्षीपासून हा महिना म्हणजे 15/1/2024 ते 14/2/2024 पर्यंत हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये पोलीस विभाग आहे, RTO विभाग आहे, महामार्ग पोलीस आहे, PWD विभाग आहे, यांचं एकत्रितपणे यांनी हा सर्व विभाग राबवायचा आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेतो की ज्यामध्ये म्हणजे नागरिकांना आमच्याकडून कुठलीही कारवाई न हो आणि नागरिकांमध्ये जागरूकता यावी याकरता आम्ही हे प्रबोधनपर एक महिना कार्यक्रम राबवणार आहोत. आणि यामध्ये फक्त अधिकाऱ्यांनी दंड करून, केसेस करून ही काय बाब पूर्णत्वास येणार नाही. त्याच्याकरता आपण विविध स्तरातील नागरिक आहेत किंवा जे काय सदस्य आहेत त्यांना याकरता आपण या ठिकाणी निमंत्रित करतो की त्यांनी त्यांच्या मार्फत ते ज्या विभागात राहतात, जे काय परिचित आहेत त्यांना जास्तीत जास्त याचं प्रबोधन व्हावं आणि त्यांनी जागरूकता व्हावी. कारण फक्त कायद्याने कायदा राबवून जागरूकता होत नाही जोपर्यंत नागरिक त्याच्यामध्ये स्वतः सहभागी होणार नाहीत आणि उत्स्फूर्तपणे ते सगळ्यांना याचं ज्ञान देणार नाहीत किंवा घराघरात हे पोहोचणार नाही तोपर्यंत हे शक्य नाही, म्हणून हा एक कार्यक्रम घेतला जातो.
याप्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, अध्यक्ष सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता विवेक नवले, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे संदीप स्वामी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल कदम, परिवहन अधिकारी चारुदत्त व्यवहारे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक AR Yadav, सामाजिक कार्यकर्त्या शोभा आखाडे यांसह मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.